नमस्कार मंडळी, मी पल्लवी तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमचे फौजी किनी आता सुट्टीला आहे, त्याच्यामुळं आमचं वन डे ट्रिपचं प्लॅनिंग ठरलेलं आहे. आणि संडे होता आज, माझ्या बाळाला सुट्टी होती. आणि आता आम्ही कुठे जाणार आहे तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये कळेल. आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. खूप छान ठिकाण आहे, धार्मिक ठिकाण आहे, तुम्ही ऐकलेलं असेल आणि खूप पवित्र असं ठिकाण आहे. तर मी घरामधलं आवरलं आणि मग निघाले जायसाठी. आता यांनी तर गेले होते खाली, मी पण लॉक वगैरे करून निघाले. आणि कुठे जायचं म्हटलं की खिशामध्ये कॅश आणि गाडीमध्ये पेट्रोल या दोन गोष्टी तर आवश्यक आहे. तेच आम्ही कॅश वगैरे काढून घेतली, पेट्रोल वगैरे यांनी सकाळीच घेऊन भरून आणलं होतं. आणि जाता वेळेस पहिले तर आम्हाला गंगा नदीचं दर्शन झालं आणि मग निघालो आम्ही आमच्या प्रवासाला. तर आम्ही गेलो होतो त्रिवेनी संगम प्रयागराज इथे. तुम्हाला माहीत असेल की इथे गंगा, यमुना, सरस्वती या तीन नदीचा संगम झाला आहे आणि खूप पवित्र आणि धार्मिक स्थान आहे, याला खूप महत्त्व दिलं आहे. असं म्हणतात की प्रयागराजच्या धर्तीवर पाय ठेवणं त्यालाही खूप पुण्य लागतं किंवा नशीब लागतं. आणि आम्ही स्नान करण्यासाठी इथे आलो होतो संगमला. आणि बोटीद्वारा आपल्याला ते संगम, जिथे संगम झाला आहे, नदीचं मिलन झालं आहे तिथे नेतात. बाकी यमुना आणि सरस्वती या दोन नद्या वाहत राहतात. आणि असं म्हणतात की सरस्वतीला वेद ऋषीने शाप दिला असल्यामुळं ती लुप्त झाली आहे. पण एक अनुमान आहे की इथं ती सरस्वती नदी जमिनीतून म्हणजे भूगर्भातून वाहते आणि गंगा आणि यमुना या तर दोन नदी आपल्याला दिसतातच वाहताना. आणि विशेष म्हणजे या दोन्ही नदीचं पाणी वेगवेगळं आहे. जसं यमुनाचं पाणी आहे ते की नाही थोडं ग्रीन कलरमध्ये आहे, म्हणजे हिरव्या कलरचं आहे, आणि गंगेचं पाणी निळ्या कलरचं आहे. आणि खरंच खूप असं छान वाटते तिथे गेल्यानंतर. आणि हे बघा हे पक्षी, जे की माझं बाळ याला की नाही खाऊ टाकत होता आणि मग ते पक्षी जवळजवळ येत होते. आम्ही पण स्नान वगैरे करून घेतलं, मी पण दिवा वगैरे सोडला पाण्यामध्ये. आता पूजा सामान असतं जसे आपापले जे धार्मिक म्हणजे आपली कल्पना असते की आपल्या मनोभावानुसार. आणि मग पूर्ण त्यांनी दाखवतात, म्हणजे बोटिंगनुसार पाहू शकतो आपण बोटिंगवर. आणि असं आहे की कोणी मग आतमध्ये किंवा आंघोळ करतात संगम झाला तिथे, किंवा कोणी यमुनामध्ये किंवा सरस्वती या नदीमध्ये पण आंघोळ करू शकतो आपण. आणि इथे 2025मध्ये जानेवारी ते फरवरी ते महाकुंभ भरला असं मला माहीत आहे. 144 वर्षानंतर आला होता. आता भरपूर ते जीवितहानी झाली आहे किंवा भरपूर काही लोकांचं नुकसानही झालं आहे चंगराचंगरीमध्ये, कारण पण आता ते वेगळंच, पण लोकांची एक श्रद्धा असते आणि लोकं खरंच येतात, मनोभावाने येतात. आणि आता संडे असल्यामुळे आज पण गर्दी होती. आमच्या पण आंघोळ्या वगैरे झाल्या, माझ्या बाळाने टिक्का बिक्का लावला. आणि मी पण चेंजिंग रूम वगैरे पण आहे स्त्रियांसाठी. त्याच्यानंतर मग समोरच आहे लेटा हुआ हनुमान मंदिर, तिथे पण गेलो. आता कसं आहे, मी पूर्ण भरपूर सारं आहे, मी भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये घेतलं आहे. तर आज एका एका व्हिडिओमध्ये सगळं काही दाखवणं होणार नाही, म्हणून मी याचे दोन पार्ट केले आहे. हे जे लेटा हुआ हनुमान आहे पण मूर्ती खूप छान आहे, पण आतमध्ये काही व्हिडिओ घेता आला नाही. तर मग तुम्हाला बाकीचा व्हिडिओ बघा नेक्स्ट पार्टमध्ये. बाय.